शेजार 1. Sakhkhe Shejari, Madhuri Purandare. उंच उंच इमारती डोक्यावरच्या आकाशाकडे पाहत त्या उभ्या आहेत. त्यांच्या पायांमधून वाट काढत एक रस्ता पुढे सरकतोय. दिसला? या रस्त्याला नाव नाहीये. त्याच्या दोन्ही बाजूंना खूप इमारती आहेत, दुकानं आहेत, हॉटेलं आहेत. त्या सगळ्यांना नावं आहेत, पण रस्त्याला मात्र नाव नाहीये. तसं लोक त्याला पाचवी गल्ली म्हणतात, पण हे काही कुठल्या रस्त्याचं नाव असतं का? एखाद्या मुलीला चौथ्या बाकावरची दोन शेपटेवाली म्हटलं म्हणून ते काही तिचं नाव होत नाही. केतकीची मावशी आजी नेहमी सांगते, मी लहान होते ना तेव्हा हा रस्ता अगदी लहानसा होता, एखाद्या गल्लीसारखा. त्याच्या दोन्ही बाजूंना खूप झाडं होती, छोटी छोटी घरं होती. त्या घरांमध्ये राहणारी माणसं श्रीमंत नव्हती, पण प्रेमळ होती. मग त्या छोट्या गल्लीचा एवढा मोठा रस्ता झाला. त्याला नव्या गल्ल्या फुटल्या, जिकडे तिकडे एवढाल्या इमारती झाल्या. कितीतरी झाडं गेली, छोटी घरं तर सगळीच गेली. त्यात राहणारी ती प्रेमळ माणसं आणि उरली सुरली झाडं इमारतींच्या या गर्दीत कुठं हरवून गेली कळलंच नाही. नाव नसलेल्या या रस्त्यावर चंद्रसदन असं नाव असलेली एक उंच इमारत आहे. हेच केतकीचं घर. तिथं दुसऱ्याही खूप लोकांची घरं आहेत. तशी ही इमारत वाईट नाहीये, पण जराशी अबोल आणि गंभीर आहे. हसणं खिदळणं नाही, दंगा नाही, रडणं ओरडणं नाही, सगळं एकदम शांत शांत. चंद्रसदन नावाच्या या इमारतीत खूप जिने आहेत. एक जिना चढून गेलं की एक घर असतं, दुसरा जिना चढल्यावर दुसरं घर असतं. एका घराच्या डोक्यावर दुसरं, दुसऱ्याच्या डोक्यावर तिसरं, असं सगळी घरं संपेपर्यंत. पहिला जिना चढून गेलं की केतकीचं घर आहे. ते लगेच ओळखू येतं, कारण दरवाजावर छोटीशी पाटी आहे. इथे केतकी, केतकीची आई अनघा, अनघाची मावशी सुलोचना राहतात. मग दुसरा छोटासा जिना चढून गेलं की दाजी काकांचं घर. ते ओळखायला पाटी लागत नाही. दाजी काका स्वतःच दरवाजात बसलेले असतात. दाजी काकांना ओळखण्याची खूण म्हणजे त्यांचे कान, मोठे मोठे आणि गोल गोल कान. केतकी बाळ होती तेव्हा आपल्या छोट्या हाताने ती दाजी काकांचे कान घट्ट पकडायची आणि च्याऊ म्याऊ च्याऊ म्याऊ करायची.
शिवाय दाजी काकांना झकास टक्कलही आहे. त्यावर उजेड पडला की ते चमचम करतं. दाजी काका म्हणतात, बघतेस काय किके, तू छोटीशी होतीस तेव्हा तुझंही डोकं असंच होतं, कोंबडीच्या अंड्यासारखं तुळतुळीत. हे केतकीला नाही आवडत. खोट्ट म्हणून ती दाजी काकांशी थोडा वेळ कट्टी करते. दाजी काकांच्या घरात उमा काकू देखील राहतात. त्या मावशी आजीची मैत्रीण आहेतच, पण दाजी काकांची बायको सुद्धा आहेत. त्यांना दाजी काका बायको अशीच हाक मारतात. उमा काकू मात्र त्यांना नुसतं अहो म्हणतात. नवरा बायको असल्यामुळे ते दोघंही एकमेकांशी छोटी छोटी भांडणं करतात, कशाही वरून. पण त्यांच्यात कट्टी मात्र होत नाही. म्हणून केतकीला त्यांच्या भांडणांची मज्जाच वाटते. दाजीकाकांचे गुडघे सारखे दुखत असतात. पाहावं तेव्हा ते कुठल्या तरी खुर्चीत बसलेलेच दिसतात. संध्याकाळी मात्र दाजीकाकांना घरात बसायला आवडत नाही. काठी टेकत ते हळूहळू चौकातल्या बाजारापर्यंत जातात. जाताना हाक मारतात, अनघा, काही आणू का गं तुझ्यासाठी? मग आई कागदावर यादी लिहिते आणि म्हणते, केतकी, ही यादी घे आणि जा बरं काकांबरोबर. त्यांचा हात धरून जा आणि नीट परत घेऊन ये त्यांना. दाजी काका बासरी किती छान वाजवतात. त्यांची लांब सडक बोटं बासरीवर फिरताना पाहायला केतकीला खूप आवडतं. दाजी काकांचं पाहून केतकीलाही बासरी वाजवायची असते. त्यांनी तिला एक छोटीशी गोंडेबिंडे लावलेली बासरी आणूनही दिली आहे, पण तिला त्यांची मोठी बासरीच हवी असते. एकदाच दाजी काकांना न विचारता केतकीनं बासरीला हात लावला आणि ते केवढं रागावले, बाप रे! घाबरून तिला रडूच आलं. मग तिला रडवलं म्हणून काकूंचं काकांशी भांडण. आई तर दिवसभर ऑफिसात असते, पण मावशी आजीलाही कामासाठी कधी कधी बाहेर जावं लागतं. मग केतकीचा मुक्काम दाजी काकांकडे असतो. ती उमा काकूंना कामात मदत करते. तळहात दुखेपर्यंत ताक घुसळायचं, भाजी निवडायची, घासलेली भांडी पालथी घालायची, बाजारातून आणलेल्या सामानाच्या पिशव्या उघडून काय काय आणलंय ते बघायचं. हे काम केतकीला फार आवडतं. पिशव्यांमधलं धान्य डब्यात भरायचं. भरताना ते सांडतंच. मग मिसळलेल्या डाळी, तांदूळ, कडधान्य वेगळी काढायची. अशी कामं केल्यावर तिला वाटी भरून सायसाखर खायला मिळते किंवा लोणी काढून झालं की रवी चाटायला मिळते.
केतकीच्या घरातल्या स्वयंपाकघराला मोठी खिडकी आहे. तिथून उमा काकूंच्या घराची बाल्कनी दिसते. त्यांनी तिथे एक छोटी घंटा टांगलेली आहे. मावशी आजीशी गप्पा मारण्याची लहर आली की काकू ती वाजवतात. टण टण टण. मावशी आजी म्हणते, उमा वहिनीचा फोन वाजला. मग उमा काकू बाल्कनीत आणि मावशी आजी खिडकीत. अशा कितीतरी वेळ बोलत राहतात. कशाबद्दल? तेव्हा सगळं कसं छान होतं आणि आता सगळं कसं बिघडलंय हेच. उमा काकू म्हणतात, तेव्हा साखर छान गोड असायची, आता गोडच असते नाही? अगो बाई, साखरेचा डबा नीट बंद केला की नाही मी? मुंग्या. मावशी आजी म्हणते, काही लागत नाहीत, बस स्वस्थ. काय सांगत होते मी? मुंग्या सुद्धा मोठ्या असायच्या तेव्हा, चांगलं कडकडून चावायच्या. आताच्या कसल्या मुंग्या त्या? इतक्या बारीक असतात की त्यांना नीट चावता सुद्धा येत नाही. लहान असताना कधीतरी केतकीला कळलं की दाजी काका आणि उमा काकू आपले खरे खरे काका काकू नाहीत. तिला आश्चर्यच वाटलं आणि भीतीही वाटली. म्हणजे ते आपले खरे खरे कुणीच नाहीत? मावशी आजी म्हणाली, कोण म्हणतं? आहेत तर. ते आपले खरे खरे शेजारी आहेत आणि आपणही त्यांचे खरे खरे शेजारी आहोत. हो का गं आई? रात्री केतकीनं आईला विचारलं. अगं इथे आपला जुना वाडा होता ना, त्या वाड्यात दाजी काकाही राहायचे. माझा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून ते आपले शेजारी आहेत. मी तुझ्या एवढी होते तेव्हा मला खांद्यावर बसवून ते गणपती पाहायला न्यायचे, माहितीये? अरे च्या, मग आता तेव्हासारखे शेजारी पाजारी राहिलेच नाही. असं मावशी आजी का म्हणत असते? आणि हे पाजारी कोण असतात? मावशी आजीचं ना कधी कधी काही कळतच नाही. दाजी काकांच्या घरासमोरचा जिना थोडा जास्त उंच, जास्त पायऱ्या असलेला. केतकी छोटी होती तेव्हा आईनं तिला घेवड्याच्या वेलाची गोष्ट सांगितली होती. ढगात राहणाऱ्या जादूगाराच्या महालापर्यंत जाणारा जादूचा वेल. केतकीला वाटायचं हा उंच जिना चढून गेल्यावर आपल्यालाही गोष्टीतल्या जादूगाराच्या महालापर्यंत जाता येईल. <laughs> छोटी होती ना ती. पण मावशी आजी तिला त्या जिन्याकडे जाऊच द्यायची नाही. म्हणायची, काही नसतं तिकडे, चल घरी.
केवढा उंच आहे हा जिना, पाहिलंस? धडपडशील. वरती बागुलबुवा असतो माहितीये, लहान मुलांना त्रास देतो. केतकीला मावशी आजीचा राग यायचा, पण मनातून बागुलबुवाची भीती वाटायची. कितीतरी वेळा ती पहिल्या पायरीपर्यंत जायची आणि परत यायची. एक दिवस मात्र मावशी आजीचा डोळा चुकवून केतकी तो उंच जिना चढून गेलीच. एक बंद दरवाजा, धूळ बसून कळकट्ट झालेला. मावशी आजी ज्याची भीती दाखवते तो बुवा खरंच राहतो की काय इथं? केवढा हा कचरा, कसं दिसतंय ते, शी. आणखी एक जिना आणि आणखी एक बंद दरवाजा. गोष्टीच्या पुस्तकामधल्या चित्रात असतो तसा. किती छान. केतकीने ठरवलं इथं एक परी राहत असणार. पांढरे शुभ्र जुळजुळीत कपडे घालणारी, डोक्यावर चमचम करणारा मुकुट असलेली परी. तिला जादू करता येत असणार. ती भेटली की सांगायचं, तुला जादू करता येते ना, मग खाली राहणाऱ्या बुवाचं घरही तुझ्या घरासारखं छान करून टाक, प्लीज. पुन्हा एक बंद दरवाजा. छानही नाही आणि मळकटही नाही. कुणीतरी राहायला येईल म्हणून वाट पाहत उभा असलेला बिचारा कंटाळलेला दरवाजा. म्हणजे मग आपल्या शेजारी फक्त दरवाजेच राहतात, बंद दरवाजे. हट बाबा. केतकी जराशी खट्टू झाली आणि शेवटचा जिना न चढताच परत फिरली. चंद्रसदनमध्ये केतकीशी खेळायला लहान मुलंच नाहीयेत. करायचं तरी काय? कधी कधी तिला दाजी काकांकडे जायचा कंटाळा येतो. मावशी आजी एकटीला अंगणात जाऊ देत नाही. म्हणते, ऊन तापलंय केवढं, खाली जायचं नाही. पाऊस पडतोय, भिजायचं नाही. अंधार पडेल आत्ता, बाहेर जायचंच नाही मुळी. मग केतकी जिन्यात एकटीच खेळत बसते. पण त्यामुळेच तिला कळलंय की बंद दरवाजांच्या मागे काही लोक राहतात. ते अधूनमधून बाहेरही येतात. कुठल्या दरवाजाच्या मागे कोण राहतं तेही तिला माहीत झालंय. बागुल बुवाच्या घरात बुवा राहतच नाही, ही ताई राहते एकटीच. म्हणून केतकीनं तिचं नाव ठेवलंय बागुली ताई. आईसारखीच बागुली ताई सुद्धा रोज उशिरा अंधार पडल्यावरच घरी येते. तिच्या दोन्ही हातांमध्ये खूप सामान असतं. डुलत डुलत ती जिने चढते. वाटेत केतकी दिसली तर हाय म्हणते. कधी नुसत्या डोळ्यांनी हसते. ती आपल्याशी बोलेल म्हणून केतकीनं बरेच दिवस वाट पाहिली. शेवटी एक दिवस ती म्हणाली, केतकी.
त्यावर बागुलीताई म्हणाली, सावित्री, आणि खळखळून हसली. अशी केतकीची तिच्याशी ओळख झाली आणि मग गट्टी जमली. पण केतकीनं ठेवलेलं दुसरं नाव सावित्रीला अजूनही माहीतच नाहीये. बागुलीताईचे कपडे मस्त असतात, आईलाही आवडतात. मावशी आजी मात्र काय वाटेल ते घालतात या मुली म्हणत नाक मुरडते. कधीतरी केतकी आईचे वेगवेगळे कपडे घालून बघते, पण बागुलीताईला जसं वाटेल ते करता येतं ना, तसं काही तिला जमत नाही. बागुलीताईला ते कसं छान दिसतं. प्रत्येक वेळी ती नवीच बागुलीताई वाटते. बागुलीताईला मराठी नीट बोलता येत नाही. मग ती त्यात थोडंसं इंग्लिश, थोडंसं हिंदी, थोडंसं मल्याळी घालते आणि सगळ्याचा काला करून बोलते. तिच्या कपड्यांसारखंच ते वाटेल ते असतं. केतकीला कधी कधी तसं बोलायचीही लहर येते, पण ते मात्र मावशी आजीला तर नाहीच, पण आईला सुद्धा आवडत नाही. ती लगेच डोळे वटारते. बाबा भेटला की केतकी बागुलीताईच्या बोलण्याची नक्कल करून दाखवते. दोघं खूप हसतात. बाबा म्हणतो, तू तिला मराठी शिकव आणि तिच्याकडून मल्याळी शिकून घे, काय? केतकी पहिल्यांदा बागुलीताईच्या घरी गेली आणि आहा हा, खुशच झाली. ते घर नाही, बागुलीताईची गुहा आहे. अलिबाबाची असते तशी. तिथं काहीही असतं, कसंही असतं, कुठेही असतं. घरात काहीही करण्याची, कुठंही जाण्याची, कितीही खाण्याची, कशालाही हात लावण्याची परवानगी असते. फक्त नॉट माझं लॅपटॉप, हां, सॉरी, ते टच नको कर. बागुलीताई किणकिणते. एक शब्द केतकीला आजकाल फारच आवडायला लागलाय. पसारा, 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 चसारा पो. आणि मग परीचं ते सुंदर घर. पण या घरातही भलतेच लोक राहतात. एक आई, एक बाबा आणि त्यांचा एक मुलगा कॉलेजात जाणारा. हे लोक सारखे पळत असतात. धावत जिने उतरतात, उड्या मारत चढतात. केतकी जिन्यात बसलेली असली की तिला त्यांचे पाय तेवढे दिसतात. या लोकांचं सगळं गमतीशीरच आहे. इकडं बघायचं नाही, तिकडं बघायचं नाही, पावसात भिजायचं नाही, रमत गमत चालायचं नाही, मोबाईल कानाला लावल्याशिवाय बोलायचं नाही, नुसतंच छान घरात राहायचं.
एकदा काय झालं, जिना चढून केतकी कंटाळलेल्या दरवाजापर्यंत गेली. तो आणखी थोडा कंटाळलेला दिसत होता. ती परत फिरणार होती, पण बाजूलाच तिला दिसला एक छोटासा जिना आणि एक उघडा दरवाजा. उघडा! केतकी त्या दरवाजातून आत गेली. भिंती नसलेलं, डोक्यावर निळंभोर छत असलेलं घर. हेच आकाशातल्या जादूगाराचं घर? त्या घराच्या काठावरून केतकीनं खाली डोकावून पाहिलं. वाऱ्यावर डोलणाऱ्या हिरव्यागार टवटवीत शेजाऱ्यांशी तिची पहिल्यांदाच ओळख झाली. आपला छोटासा हात पुढं करून ती म्हणाली, हॅलो, मी केतकी. मावशी आजी केतकीवर कानांनी, डोळ्यांनी आणि नाकानं सुद्धा बारीक लक्ष ठेवते. खरंच? त्या दिवशी गच्चीची सहल करून केतकी खुशीत उड्या मारत घरी परत आली. तिनं घरात पाऊल टाकल्याबरोबर मावशी आजीचा आवाज आला, थांब तिथंच, बघू दे मला जरा. हे धोक्याचं होतं. मावशी आजीनं तिला सगळीकडून डोक्यापासून पायांपर्यंत नीट निरखलं. मग म्हणाली, हात बघू. डोळे बारीक करून आणि खाली वाकून तिनं हातांना आपलं नाक टेकवलं. मांजरासारखं सू सू करत हुंगून पाहिलं. मग केतकीला एका स्टुलावर बसवून म्हणाली, इथून हलायचं नाही, आलेच मी. मावशी आजी घरातून बाहेर पडली आणि 2च मिनिटात परत आली. हातातली किल्ली तिच्या डोळ्यांसमोर नाचवत म्हणाली, आता जा गच्चीवर, बघू कशी जातेस ती. आई शप्पथ! मावशी आजीनं गच्चीच्या दरवाजाला कुलूप लावलं होतं. केतकीनं कुरकुर केली. ती मावशी आजीवर रुसली, तिच्याशी भांडली, कट्टी करण्याची धमकी सुद्धा तिनं दिली. मग आरडाओरडा, पाय आपटणं, रडणं, दिवसभर दंगा नुसता. अख्खं चंद्रसदन दणाणून गेलं, पण काही उपयोग झाला नाही. केतकीचा दंगा ऐकून शेवटी दाजी काकाही आले आणि तिला घेऊन घरी गेले. तुझं रडून झालं की सांग, मग मी तुला एक गंमत दाखवणार आहे, ते म्हणाले. तिनं डोळे पुसले आणि दाजीकाकांसमोर उभं राहून ती म्हणाली, झालं माझं रडून. छान, आता हे बघ. एक मोठा फोटो तिच्यासमोर धरत दाजीकाका म्हणाले, हे कोण आहे? कोण आहे?
तुझी आई, तिच्या आजोबांची ती खूप लाडकी होती. तिच्या पहिल्या वाढदिवसाची आठवण म्हणून त्यांनी अंगणात चाफ्याचं रोप लावलं. तेव्हाचा हा फोटो मीच काढलेला. तुझी आई आणि चाफा दोघंही जोडीनंच मोठे झाले, बहीण भावासारखे. गच्चीवर तुला हाच चाफा भेटला. केवढा उंचच्या उंच झालाय ना. केतकीचा रुसलेला चेहरा उजळला. तुम्हाला भेटतो तो? तिनं विचारलं. मला रोज. तो बघ आपला सख्खा शेजारी. खिडकीकडे बोट करून दाजीकाका म्हणाले. तो आहे, पलीकडे लाल सावर आहे, उंबर आहे. हे आहेत म्हणून आणखी कितीतरी छोटे छोटे शेजारी आपल्याला मिळालेत. सगळ्यांशी मी या खिडकीतून गप्पा मारतो. आज तू गच्चीवर गेलीस, चाफ्याला भेटलीस, ही बातमी मला खिडकीतल्या या पानांकडूनच कळली. किती आनंद झाला होता त्यांना माहितीये. पण या या जाऊ देत नाही ना गच्चीवर, स्वयंपाकघराच्या दिशेनं हातवारे करत केतकी तावानं म्हणाली. दाजी काकांना हसू आलं. अगं मग त्यांनाच वर घेऊन जायचं. त्यांना वेळ नसेल तेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यांना या खिडकीतून भेटायचं. तुझी मावशी आजी आणि माझी बायको कशा खिडकीतून भेटतात तसं. दाजी काकांकडे सगळ्याची उत्तरं असतात. घरी गेल्यावर केतकी आईला म्हणाली, आई ग, मी कोडं घालते तुला हा का. एक छोटी मुलगी असते आणि तिला एक भाऊ असतो. तो आता आभाळा इतका उंच आणि हिरवा हिरवा गार झालाय, पण ती मुलगी त्याला विसरूनच गेलीय. तर ती मुलगी कोण? नाही नाही येत ओळखता? म्हण हरले. म्हण ना. <laughs> हरले. ही बघ. केतकीनं हातातला फोटो आईला दाखवला. आई डोळे मोठे करून बघतच राहिली. मग तिनं केतकीला जवळ घेतलं आणि फोटोकडे बघत कितीतरी वेळ दोघी तशाच बसून राहिल्या.